पत्रकार संवाद यात्रेच्या निमित्तानं या ठिकाणी आज उंब्रज शहरामध्ये या सातारा जिल्ह्याचे अध्यक्ष प्रवीण कांबळे यांनी या ठिकाणी संवादाचं आयोजन केलं आणि पण नियोजित वेळेपेक्षा खूप उशीर झाला, त्यामुळे मी आपल्या सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो. आणि या ठिकाणी या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असलेले भारतीय जनता पार्टीचे सातारा जिल्ह्याचे अध्यक्ष धैर्यशील दादा कदम, या ठिकाणी पोलीस स्टेशनचे PI Ravindra भोरे साहेब, माझ्याबरोबर दीक्षाभूमी ते मंत्रालय या प्रवासामध्ये साथ देत असलेले राज्याचे सरचिटणीस पत्रकार संघाचे विश्वासराव आरोटे, या ठिकाणी आमच्या पत्रकार संघाचे आरोग्य समिती प्रमुख अमित कुमार खाडे आणि उपस्थित सर्व पत्रकार मित्रांनो आणि वेगवेगळ्या सामाजिक संघटनांच्या प्रतिनिधी, उंब्रज शहरातील नागरिक. दीक्षाभूमी ते मंत्रालय ही संवाद यात्रा 28 जुलैला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या नागपूरमधून ही सुरुवात झाली आणि पहिल्या टप्प्यामध्ये विदर्भ, खानदेश आणि उत्तर महाराष्ट्र या 17-18 जिल्ह्यातून या यात्रेचा प्रवास करत पत्रकारांशी आणि वेगवेगळ्या सामाजिक संघटना, राजकीय संघटना यांच्याशी संवाद करत ही यात्रा आज या आपल्या शहरामध्ये दाखल झाली. दुसऱ्या टप्प्यामध्ये मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातला दौरा करत ही 20 तारखेला मुंबईमध्ये मंत्रालयावर पोहोचणार आहे आणि त्या ठिकाणी यात्रेचा समारोप होणार आहे. अनेकांना प्रश्न पडतो की पत्रकारांची संवाद यात्रा ही पहिल्यांदाच निघते आहे, पण या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे अध्यक्ष आणि आता प्रवीण कांबळे सांगितले की माननीय उपमुख्यमंत्री यांच्या अत्यंत नजीकचे ते नेते आहेत, त्यामुळे मी त्यांच्या मार्फत विनंती सरकारला करणार आहे की आपण सरकार संवेदनशील आहे, सरकार अनेक घटकांना न्याय देते, न्यायाची भूमिका सरकारची आहे आणि सरकार अलीकडे खूप दयाळू सुद्धा आहे. त्यामुळे आपण हा जो माध्यम घटक आहे, वर्तमानपत्र आणि वेगवेगळ्या माध्यमात काम करणाऱ्यांचे छोटे छोटे प्रश्न आहेत, ज्या प्रश्नांसाठी पत्रकारांना ही संवाद यात्रा करावी लागली आहे, या प्रश्नांसाठी संवेदनशीलतेने सरकारने बघावं आणि 20 तारखेला सकारात्मकपणे या घटकाला न्याय देण्याची भूमिका सुद्धा घ्यावी, यासाठी आपण आपला शब्द सरकार दरबारी खर्च करावा एवढी विनंती या सातारा भूमीतून, ही क्रांतिकारांची भूमी आहे, या भूमीतून मी आपल्याला नम्रपूर्वक करतो. आपण सर्व लोकशाही प्रक्रियेतले आहोत.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला घटना दिली, पण त्यापूर्वी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बहिष्कृत भारत आणि मूकनायक ही दोन वर्तमानपत्र काढून व्यवस्थेत ज्या वर्गाला आवाज नाही, ज्या वर्गाचा व्हॉइस नाही, ज्या वर्गाला कुठं न्याय मिळत नाही, त्या वर्गाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी त्या काळामध्ये वर्तमानपत्राच्या माध्यमातून काम केलं. आणि त्यानंतर राजकीय भूमिका घेऊन बाबासाहेबांनी या देशाला घटना दिली, जी घटना जगामध्ये सर्वश्रेष्ठ सर्वश्रेष्ठ असल्यामुळं बाबासाहेबांना विश्वरत्न म्हणून ओळखलं जातं. आणि म्हणून ज्या बाबासाहेबांनी घटना दिली आणि ज्या घटनेच्या अधिकाराने सरकार मंत्रालयामध्ये बसलेलं आहे, म्हणून ही यात्रा, पत्रकारांची यात्रा या दीक्षाभूमीतून ज्या घटने मंत्रालयामध्ये बसलेलं सरकार आहे त्या सरकारसमोर आपले प्रश्न आणि आपल्या मागण्या मांडण्यासाठी ही यात्रा संवाद यात्रा. संवाद ही मूलभूत प्रक्रिया, ती वैयक्तिक पातळीवर, सार्वजनिक पातळीवर आणि धोरणात्मक पातळीवर परिवर्तन करण्याची शक्ती या संवादामध्ये आहे. आणि म्हणून संविधानिक अधिकाराचा या यात्रेच्या माध्यमातून जो मुख्य प्रवाहामध्ये असणारा प्रभावी घटक आहे, पण त्या घटकाची सुद्धा मागण्या येतात, त्या मागण्या सरकारला सांगण्यासाठी आणि या व्यवस्थेमध्ये पत्रकार या घटकाला, माध्यम या घटकाला अधिक सक्षम करण्यासाठी सरकारने एक पाऊल पुढे येऊन या घटकासाठी न्याय भूमिका घ्यावी यासाठी ही यात्रा. आणि म्हणून मी एवढंच सांगेल या ठिकाणी, खूप उशीर झालेला आहे, मात्र आपण सर्व खूप वेळापासून या ठिकाणी थांबलेला आहात. लोकशाहीमध्ये चार स्तंभ आपण मानतो, न्याय व्यवस्था, प्रशासन व्यवस्था, राज्य व्यवस्था आणि माध्यम व्यवस्था. मात्र बाकीच्या तीन व्यवस्थांना सगळे अधिकार आहेत, सगळ्या सुविधा आहेत, पण माध्यम व्यवस्थेसाठी काय आहे हा प्रश्न आता या यात्रेच्या निमित्ताने पत्रकार जागोजागी विचारतात. सरकार नावाची व्यवस्था, सरकारमध्ये कोण आहे हा विषय नाही, पण सरकार नावाची व्यवस्था समाजाच्या सगळ्या घटकांना न्याय देण्याची भूमिका घेत असेल तर त्यांनी या घटकाला सुद्धा न्याय देण्याची भूमिका घ्यावी हा उद्देश आहे यात्रेचा. आणि म्हणून साहेब, कोरोनानंतर आपण पत्रकारांशी, आपण ग्रामीण भागातून अत्यंत सामान्य यातलं काम करता, आपल्याला पत्रकारांचं दैनंदिन आपल्याला माहिती आहे, आपला संपर्क असतो, पत्रकार कुठल्या परिस्थितीमध्ये काम करतो, कुठल्या अवस्थेतून काम करतो हे आपल्या सगळ्यांना माहीत आहे. मात्र समाजाचे प्रश्न मांडणारा, समाजाच्या वेगवेगळ्या घटकांना न्याय देण्यासाठी व्यवस्थित भिडणारा, प्रसंगी धोका पत्करणारा, अनेक प्रसंग अंगावर घेणारा पत्रकार मात्र आपल्या प्रश्नांसाठी कधीच बोलत नाही आणि त्यामुळे सरकारला किंवा व्यवस्थेला पत्रकारांच्या या माध्यम क्षेत्रातल्या प्रश्नांची जाणीवच होत. आपल्याला माहिती आहे, आपण राजकीय व्यवस्थेमध्ये काम करता, दरवर्षी राज्य सरकार, केंद्र सरकार अर्थसंकल्प जाहीर करते.
अर्थसंकल्पावर आम्ही माध्यमातले लोक वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये कशा पद्धतीने सरकारने मदत केली किंवा कशा पद्धतीने तरतूद केली यावर आम्ही चर्चा करतो, यावर आम्ही पानाचे पानं भरतो, टीव्हीवर तासन तास चर्चा करतो. मात्र या अर्थसंकल्पामध्ये हा देशातला एकमेव असा घटक आहे की या अर्थसंकल्पामध्ये माध्यम घटकाला 1 रुपयाची तरतूद नसते. आणि लोकशाहीमध्ये सामान्य माणसाचा आवाज जर व्यवस्थेपर्यंत जायचा असेल, सामान्य माणसाला न्याय मिळवायचा असेल तर त्या देशातली, त्या राज्यातली जिल्हा तालुका पातळीवरची, विभाग पातळीवरची माध्यम व्यवस्था अधिक सक्षम असणं आवश्यक आहे. या देशामध्ये सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश असेल, पोलीस प्रशासनातले अधिकारी असतील, राजकीय पक्षातले कार्यकर्ते असतील किंवा वेगवेगळ्या क्षेत्रातले कार्यकर्ते असतील, त्यांना जेव्हा आपलं म्हणणं मांडायचं असतं, त्यांना जेव्हा आपल्या वेदना व्यक्त करायच्या असतात, व्यवस्थेमध्ये जेव्हा ऐकून घेतलं जात नाही त्यावेळेस ते सगळ्यांना माध्यमांसमोर यावं लागतं आणि माध्यमांसमोर ते आपलं म्हणणं मांडतात आणि लोकांकडे सामान्य माणूस सुद्धा जेव्हा व्यवस्थेमध्ये कुठेच न्याय मिळत नाही, तहसील असेल, नगरपालिका असेल, राजकीय व्यवस्था असेल, या ठिकाणी जेव्हा न्याय मिळत नाही त्यावेळेस तो पत्रकारांकडे येतो. 3 दिवस लाईट नाही तर तो फोन करून सांगतो की पत्रकार साहेब 3 दिवस गावामध्ये लाईट नाही, तुम्ही त्याकडे लक्ष द्या. आणि पत्रकार त्या ठिकाणी व्यक्त. पोलीस प्रशासनाकडे एखादा विषय होत नसेल तर पत्रकारांकडे लोक येतात आणि मग त्याला वाचा फुटते. त्यामुळे लोकशाही व्यवस्थेमध्ये पत्रकारांचं महत्व ते आपण समजून घेतलं पाहिजे. दोष कुठल्या क्षेत्रामध्ये नाही, दोष कुठे नाही, दोषापासून कुणीही लांब जाऊ शकत नाही. पण फक्त दोषांवर बोट ठेवून ही व्यवस्था कमजोर करण्याचा जर प्रयत्न होत असेल तर ते सगळ्यांनी मिळून आपण थांबवला पाहिजे आणि ही व्यवस्था अधिक सक्षम होईल यासाठी प्रयत्न करणं आवश्यक आहे. ही फक्त पत्रकारांची जबाबदारी आहे अशातला भाग नाही, समाजातल्या सगळ्या घटकांची, प्रशासनामध्ये असतील, राजकीय व्यवस्थेत असतील किंवा ते वेगवेगळ्या सामाजिक संघटना असतील किंवा नागरिक म्हणून असतील, त्या सगळ्यांची ही व्यवस्था, त्या सगळ्यांची जबाबदारी आहे की ही व्यवस्था टिकली पाहिजे. आता प्रामाणिकपणे काम करणाऱ्यांची संख्या कमी होत चालली, लोकांनी घ्यावा यासाठी इन्कम टॅक्समध्ये जवळपास एका हप्त्या इतका परतावा होतो. आपलं सगळं त्यामध्ये आपल्या विम्याच्या संदर्भात सगळ्यांना माहिती. आणि मग सरकारने या वर्तमानपत्र क्षेत्राला वेगळं पॅकेज देण्यापेक्षा, वेगळं काही करण्यापेक्षा, त्यावर मतमतंत्र होण्यापेक्षा अशा प्रकारचं काही केलं तर हे सगळ्यांसाठी फायदा होऊ शकतो. जिल्हा राज्यस्तरावरची एक मागणी असेल आमची. राज्यस्तरावर दरवर्षी आपण ग्रामपंचायत संबंधित आहात, ग्रामपंचायतीमध्ये वार्षिक आराखडा दरवर्षी दिला जातो. सरकारचं धोरण आहे गाव तिथं ग्रंथालय असलं पाहिजे, पण त्याची अंमलबजावणी होत नाही. आणि म्हणून त्यामध्ये वर्तमानपत्र खरेदी करण्यासाठी 10,000 तरतूद सरकारने केली पाहिजे अशी एक आमची मागणी. हे यासाठी आहे की वाचन संस्कृती ही टिकली पाहिजे. आपण सगळेजण आता मोबाईलच्या संदर्भामध्ये वेगवेगळे लोक चर्चा करतायत, डॉक्टर सांगतायत की मोबाईलमुळे काय काय होतंय, मात्र त्याचं उत्तर कोणी देत नाही. अनेक ठिकाणी कॅम्प होत आहेत, अनेक ठिकाणी मेडिटेशनचे कॅम्प होत आहेत.